गोंदिया जिल्ह्यातील एक महत्त्वाचे धरण पाहणार आहोत, ते म्हणजे इटियाडोह धरण. इटियाडोह हे धरण गोंदिया शहरापासून एक्क्याऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. हे धरण अर्जुनी शहरापासून अठरा किलोमीटर अंतरावर आहे. इटियाडोह हे धरण गाढवी या नदीवर बांधलेले आहे. गाढवी ही नदी वैनगंगेची उपनदी आहे. इटियाडोह या धरणाचे बांधकाम एकोणीसशे सत्तर साली झाले. इटियाडोह या धरणाची उंची एकोणतीस पूर्णांक पंच्याऐंशी मीटर म्हणजेच सत्त्याण्णव पूर्णांक नऊ फूट आहे. या धरणाची लांबी पाचशे पाच मीटर म्हणजेच एक हजार सहाशे सत्तावन्न फूट आहे. इटियाडोह या धरणाची पाणी साठवण्याची क्षमता दहा पूर्णांक दोन टी एम सी म्हणजेच दहा हजार दोनशे दशलक्ष घनफूट इतकी आहे. या धरणातून दोन कालवे जातात. त्या कालव्यांवरून शेतीला पाणीपुरवठा केला जातो. हे धरण नागझिरा अभयारण्य आणि मळेवाडा अभयारण्य यांच्या मध्यभागी आहे. मित्रांनो, आपला मराठी नॉलेज वर्ल्ड हा चॅनेल इंस्टाग्राम, टेलिग्राम आणि फेसबुक यावर देखील आहे. तिथे फॉलो करण्यासाठी डिस्क्रिप्शनची लिंक नक्की पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.